सर्वांना नमस्कार. समस्त लातूरकरांना मी काल एक आव्हान केलेलं होतं की गेल्या 18 तारखेपासून जे काही आपण घटना सोशल मीडियावरती पाहताय, त्या घटनेनुसार MIDC police station Latur या ठिकाणी कार्यरत असलेले PI समाधान चौरे यांनी जो मनमानी कारभार चालवलेला आहे, त्यांनी ज्या लातूरला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं, त्याचबरोबर आई जगदंबा गोलाई सारखी वसाहत, औद्योगिक वसाहत आपल्या लातूरला लाभलेली आहे. अशा लातूरमध्ये व्यापाऱ्यांवरती, महिलांवरती, विद्यार्थ्यांवरती खोटे गुन्हे फाडून त्यांचा शारीरिक, मानसिक असा सर्व पद्धतीने दादागिरी, दडपशाही आणि गुंडगिरी करून खोटे गुन्हे फाडलेले आहेत. आणि यासाठी आम्ही गांधी चौक लातूर या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे की जे संबंधित PI आहेत त्यांच्या कार्यकालात जे काही त्यांच्यावरती गुन्हे फाडले गेलेले आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर या खोटे गुन्हे फाडण्यामध्ये त्यांनी जो काही काळा बाजार केलेला आहे त्याची पूर्ण SIT चौकशी स्थापन करण्यात यावी. त्याचबरोबर जे विद्यार्थी आणि हे जेवढ्या लोकांवरती त्यांनी खोटे गुन्हे फाडले त्यांची चौकशी करण्यात यावी. आणि मला स्वतःला पण त्यांच्यावरती FIR करायचा आहे. आणि आमची सगळ्यात शेवटची मागणी अशी आहे की आम्हाला मुळात आमच्या शांत असलेल्या लातूरला अशा क्रूर PI ची गरज नाहीये. त्यामुळं आमच्या लातूरला शांत, संयमी आणि वैचारिक व्यक्तिमत्व असलेला PI साहेबांनी द्यावा, जेणेकरून ज्या MIDC police station मध्ये सर्वात जास्त महिलांच्या तक्रारी आहेत अशा पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या महिलांना, पीडितांना न्याय मिळेल.
माझं नाव अभिषेक दशरथगिरी.
ऐका ना, एकच फक्त सांगायचं तुम्हाला.
PI Samadhan Chaure, MIDC police station यांनी फिर्यादीला आरोपी केलंय. म्हणजे आम्ही फिर्याद द्यायला गेल्यानंतर ना आम्हालाच खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी केलंय त्यांनी. त्यामुळे हे आमरण उपोषण करण्याचं कारण आहे. आणि ह्याचे निवेदन आम्ही SP साहेबाला पण दिलेत, नंतर न DYSP साहेबाला पण दिलेत, IG साहेबाला पण दिलेत, पण त्याच्यावर कुठलाच निर्णय घेतला नाही. आणि DYSP साहेबांना सर्व घटनाक्रम माहिती आहे, पण DYSP साहेबांनी स्वतः आमच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितलं, त्यावेळेस आमच्यावर गुन्हा दाखल झालाय ना. आमच्याकडली कुठलीच गोष्ट आमच्याकडनं चौकशी करून घेतली नाही की बाबा आम्ही काय केलंय, कुठली गोष्ट बघितली नाही. न बघता त्यांनी खंडणीचा गुन्हा आमच्यावर टाकलेला आहे. आणि जो आरोपी होता त्याला फिर्यादी केलंय त्यांनी, तो म्हणजे डॉक्टर रमेश भराटे.
त्यांच्यावर कुठलाच गुन्हा नाही दाखल केला व त्यांच्या विरुद्ध कुठलीच NC सुद्धा नाही घेतली त्यांनी. जे की त्यांनी मुलीला मारहाण केली, त्यांच्या पगारी त्यांनी नाही दिल्या, कुठलीच गोष्ट त्यांनी ऐकून घेण्याची क्षमताच ठेवली नाही. व डॉक्टर रमेश भराटे यांना उलट काय म्हणतात, त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी तुम्ही फिर्याद द्या यांच्या बाबतीत. व त्यांना एक गोष्ट की डॉक्टर रमेश भराटे यांनी बाबासाहेब पाटील आमदार सहकार मंत्री यांचा प्रेशराईज फोन देऊन त्यांनी अडचण केली व महिलेस ह्या त्रास पण दिला त्यांनी, जे की त्यांनी कुठलीच गोष्ट ऐकून घेतली नाही. काय म्हणतात? हा, PI Chaure यांना बडतर्फ निलंबन करण्यासाठी उपोषण आहे.